पावसाळा सुरू असून समुद्र खवळलेला असतो. अशा वेळी पर्यटक समुद्राच्या पाण्यात खोल जाण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी व्ही व्ही एम व्ही जीवरक्षक किनाऱ्यावर गस्त घालीत पर्यटकांना सूचना देत बाहेर काढत असतात. परंतु मनुष्यबळ कमी असल्यामुळे कधीकधी कलम राजोडी चार रस्ता, नवापूर कठवपाडा या परिसरात समुद्रात उतरलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी राजोडी येथून जावं लागतं. पर्यटक मी स्थानिक आहे, मला पोहता येते असे सांगून जीवरक्षक कर्मचारी यांच्याशी हुज्जत घालत असतात. व्ही व्ही एम सीने नेमलेल्या या जीवरक्षकामुळे या अगोदर अनेक लोकांचे प्राण वाचवले आहेत. परंतु पाण्यात जाणारे पर्यटक हे सूचना केल्यावर दुर्लक्ष करून जीवरक्षकाची पाठ फिरल्यावर पुन्हा पाण्यात जात असतात. त्यामुळे या ठिकाणी कर्मचारी वाढवणे अत्यंत आवश्यक आहे.